सामान्य नागरिकांना दमदाटी व मारहाण करून दहशत निर्माण करणे, घातक शस्त्र जवळ बाळगून मारहाण करणे असे गुन्हे दाखल असलेल्या नबीलाल रजाक शेख, वय 25, या तरुणास पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीतून 2 वर्षांकरता तडीपार करण्यात आले असल्याची माहिती जनसंपर्क कक्षातून देण्यात आली. शेळगी मित्रनगर येथील रहिवासी नबीलाल शेख याच्या विरुद्ध सन 2020, 2021, 2024 आणि 2025 या कालावधीत नमूद गंभीर गुन्हे दाखल असल्याचे पोलिसांचे म्हणणे आहे. जोडभावी पेठ पोलीस ठाण्याकडून त्याच्या तडीपारीचा प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ यांच्याकडे आला होता. त्या प्रस्तावाच्या अनुषंगाने पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे यांनी 22 ऑगस्ट रोजीच्या आदेशान्वये नबीलाल रजाक शेख या सोलापूर व धाराशिव जिल्हा येथून 2 वर्षांकरता तडीपार केले आहे. तडीपार केल्यानंतर त्यास विजापूर येथे सोडण्यात आले असल्याचे सांगण्यात आले.